मातोश्री बाहेर काल आंदोलन केल्यानंतर आज Ramesh Kaire Patil Ajit पवारांच्या घराबाहेर आंदोलन करणार आहेत. केरे पाटील मराठा आंदोलकांसह देवगिरी बंगल्यावर धडकणार आहेत. मराठा आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करण्याच्या मागणीसाठीच जवाब दो आंदोलन होणार आहे. अजित पवारांनी आरक्षणाबाबत पक्षाची भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी आंदोलक करतायत. दरम्यान मराठा आंदोलकांनी काल मातोश्री बाहेर आंदोलन केलं होतं. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी आंदोलकांच्या शिष्टमंडळाची भेट घेतली होती. तर एक महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल. आता आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करण्यासाठी थेट नेते आणि मंत्र्यांच्या बंगल्यांवर धडकणार आहेत हे मराठा आंदोलक. आज केरे पाटील देवगिरीवर धडक देणार आहेत. अजित पवारांचं हे निवासस्थान आहे. काल मातोश्री बाहेर आंदोलन आणि आता आज थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांचं निवासस्थान देवगिरीवर हे मराठा आंदोलक धडकणार आहेत.
Zee चोवीस तास.